रे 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 ना रे ना. हा. हे रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
हे रूप पाहता लोचन, हे रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
हे सुख झाले वो साजणी, हे सुख झाले वो साजणी, साजणी साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा रे, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
ए तो हमाध, तो हमाध, तो हमाध, तो हा माधव बरवा रे, तो हा माधव बरवा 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 बरवा, तो हा विठ्ठल बरवा, आ विठ्ठल बरवा रे, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा,
ए बहुत सुकृताची जोडी, हे बहुत सुकृताची,
बहुत
सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी.
हे बहुत सुकृताची जोडी, हे बहुत सुकृताची जोडी,
सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी.
हे म्हणून विठ्ठली आवडी रे ना, हे म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी रे नाम. हे राम रे म्हणून म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
हे तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव, हे तो हा माधव, हे तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा बरवा रे बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हे तो हा विठ्ठल,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हे सर्व सुखाचे आगर आगर सर्व सुखाचे सर्व सुखाचे सर्व सुखाचे सुखाचे
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रघुवर हे रघुवर रघुवर हे रघुमार राम हे रघुमा. क्या बात है, महाराज की जय हो. जरा भरत के नाम से तालियां बजाइए. ए बाप रघुमा, असं नका करू, एक सारखं ठेवा. एकदा सेट केलं का हात नका लावू. ए बाप रखुमा, बाप रखुमा, बाप रखुमा देवी बर विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, हे तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, हा विठ्ठल. खराब आहे का तो? माझ्या वाट्याला खराबच येऊन राहिला. मी एकाला, आमचे मित्र आहेत, त्यांना विचारलं मी रे हा मलया मार्तंड राग आहे. कलावतीमध्ये ऋषभ टाकला का मलया मार्तंड होतो, आणि एक कोमल गांधार आणि ऋषभ पडला का सालच बरळी होतो. वा, दीड दीडशे रुपये घ्यायचे सगळे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, ए उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, वा सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
हे सुंदर ते ध्यान उभे विटेवर, सुंदर ते ध्यान उभे विटे वरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया ठेवोनिया तुषार गळा कासे पितांबर, तुळशी हार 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 गळा कासे पितांबर, कासे
पितांबर, आ तुळशी हार गळा कासे पितांबर, आ तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर,
आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान, हेच ध्यान, तुळशी हार गळा कासे पीतांबर, कासे पीतांबर, हार गळा कासे.
तुळशी हार गळा कासे पितांबर, आ तुळशी हार गळा कासे पितांबर, आ तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर,
हे मकर कुंडल दळपती श्रवणी मकर मकर कुंडल मकर कुंडल मकर कुंडल मकर कुंडल मकर मकर कुंडल मकर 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 कुंडल मकर कुंडल तळपती श्रवण मकर कुंडल मकर कुंडल तळपती श्रवणी मकर कुंडल मकर कुंडल मकर कुंडल तळपती श्रवणी मकर कुंडल मकर मकर कुंडल मकर कुंडल मकर कुंडल मकर कुंडल मकर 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 कुंडल तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित तुषार गळा तुळशी हर गळा काशी पीतांबर तुळशी हार गळा काशी पीतांबर काशी पीतांबर काशी पीतांबर.